आबा काय खायचं आज?
ते लॉलीपॉप का काय तरी म्हणलं तर घे तू.
लॉलीपॉप न हो, लॉलीपॉप. दोन तर दुकानात बघितले, एक तर दुकान बंद होतं, दुसऱ्या दुकानात तर भेटलं नाही लॉलीपॉप. कसं करायचं मग आता?
आता तिसरं बघ अजून काय त्याला असते.
लॉलीपॉपच खायचं का?
आणि ते खायचंच आहे.
नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजचा भाग इंटरेस्टिंग होणार आहे, तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. आणि बऱ्याच म्हणजे सबस्क्रायबरचे आणि कमेंट होत्या की आबाला पुन्हा एकदा जेवायला न्या आणि त्याचे एक ब्लॉग बनवून टाका, म्हणून मग मी आज आबाला जेवायला नेण्यासाठी निघालो. आता त्यांना घेणार आहे आणि मग आम्ही हॉटेलमध्ये जेवायला जाणार आहे. आबाच्या फरमाईशवर बघू आता आबा काय म्हणतात, काय जेवायचं म्हणतात, त्याच्यानुसार आज आपण जेवण करणार आहोत. तर पूर्ण ब्लॉग बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बऱ्याच दिवसांनी आज आबाला घेऊन आलेलो आहे जेवण करण्यासाठी. बरेच दिवस झाले हॉटेलमध्ये काही जेवलोच नव्हतो. आज जेवा म्हणलं पहिलं आधी एकदा चिकन खाल्लं, पुन्हा मच्छी खाल्ली आबाच्या बरोबर. आता आज काय खाऊ याचा विचार करतो. होय आबा, काय खायचं आज?
ते लॉलीपॉप का काय तरी म्हणलं तर घे तू.
लॉलीपॉप न हो, लॉलीपॉप. लॉलीपॉप चिकन
काय त्याचं नाव कुठलं एवढं अवघड मला येतंय पण कधीच माहितच नाही.
खाल्लं ना का लॉलीपॉप कधी? चला मग आज chikan lolipop खाऊ आपण. हा,
बर बर बर.
तर हे समाधान चायनीज सेंटर जे आहे तर ते सध्या बंद आहे, आता दुसरीकडे बघावं लागेल आपल्याला. आबा, पण दोन तर दुकानात बघितले, एक तर दुकान बंद होतं, दुसऱ्या दुकानात तर भेटलं नाही लॉलीपॉप.
हम्म.
कसं करायचं मग आता?
आता तिसरं बघ अजून काय त्याला असते.
लॉलीपॉपच खायचं का?
आणि ते खायचंच आहे.
बर बर. पण नाही आबा, काय हाय का नाही नशिबात आज खायचं लॉलीपॉप तुमच्या?
का आता अवघड झालं हो, आता तीन तर झाली बघायची.
स्टँड पुढं आहे म्हणाले, बघू आता तिथं, नाही तर दुसरं काय तर खाऊ मग.
बघून मिळालं तर नाही तर मग राहू पुढे आता काय.
आता काय करायचं, इलाज नाही तर.
हा.
फुलमध्ये किती पिशे आहेत? हा एक फुल घ्या.
मध्ये बसा आबा थोडं. आबा ही chikan lolipop बघा आबा,
तो खाल्ल्याशिवाय तर काय कळते.
थंड होऊ द्या जरा थोडं.
बर.
आबा करा चालू आता.
हा करायला पोळा फळाले का? हा गरम आहे,
मग गरम आहे म्हणून तर हे
मग जरा दम खावा.
बघा कसं कसं असतंय काय जरा चायनीज पण.
आपलं चिकनच आहे,
हम्म चिकन.
माल मसाला भरपूर घातलाय.
हम्म आबा हातानच खावा, चमच्याची काही गरज नाही तुम्हाला.
हम्म हातानच खातो ना.
चमच्याने नीट यायचं बी नाही खायला व्यवस्थित.
हम्म चमच्यानं ते बसत नाही चमचा.
बरं ते कसं लागाले?
खा बघायचा त्याला. मसाला भरपूर आहे, ते पैशाला कमी नाही म्हणून ही चालतंय.
तर आज आबाची इच्छा होती chikan lolipop खायची, आता खायला लागले तर आबा मस्तपैकी chikan lolipop. हाय का बारे?
लय लय जोरात आहे.
हा हा ना मग
हम्म हम्म
आबा हॉटेलला चायनीज हॉटेल म्हणतात.
हम्म कसलं?
चायनीज
होय,
जमतंय का नाही वाटत होतं
मला बी चालतं का नाही वाटलं.
मग आता
मग आहे चांगलं बी केलं.
हा
हम्म
काय घ्यायचं?
खायला
थांबा अजून बघू काय आहे का दुसरं. अजून काय भेटतंय म्हणजे असं आता ते चिकन प्लेट भेटते का? सेपरेट प्लेट, हा प्लेट प्लेट असं चिकन रस्सा असेल प्लेट प्लेट फक्त भेटते का ते ताटच घ्यावं लागतं? भेटते ना? कितीला येते प्लेट? एक रोटी आहे का आपल्याकडे? दोन द्या, दोन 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 घेऊ द्या ना आबा.
एक बास मला.
दोन. जरा वेगळी चव असते म्हणून आबा खातीत का नाही असं वाटत होतं, पण खाल्लं chikan lolipop तर खाल्लंच खाल्लं.
हा
आता अजून फ्राय मागवले, चिकन फ्राय आणि चपाती, त्याच्यावर पण आता आबा ताव देणार आहे. आबा खाताव का नाही वाटलं होतं, हम्म खाल्लं तुम्ही?
हा
हा
मला बी वाटलं चावतं का नाही की घट दिसाल.
आता चिकन फ्राय मागवलं अजून, ते पण खावा. काय जरा आंबूस लागतंय का नाही? वेगळं जरा चव वेगळी असते आपल्यापेक्षा,
ना आपल्यावर कुठलं लागायला त्यांनी काय तर मसाला वेगळा.
वेगळा मसाला असतो यात जरा. कशी केली पाहिजे त्यांना तिथं बनवताना.
हा चांगलं केलं चांगलं केलं.
आबाने आता लॉलीपॉप खाल्ला आणि आता आम्ही चिकन फ्रायची वाट बघत बसलोय. थोडा वेळ लागायला लागलाय, चपाती वगैरे गरम बनवून आणायला लागला. आबा वेळ लागायला लागला, वेळ लागायला म्हणलं,
हा हा मग काय
ताट करून गेला.
करायचं त्याला का
ते रस्सा आणतो, रस्सा नाही का मग ऐक, रस्सा वाटत नाही का शेपरेट?
मग मग बाजार बाजार काय
चला चला खावा आबा आता. आबा आता लॉलीपॉप खाऊन चिकन फ्राय खायला लागले.
हम्म
कसं आहे?
वा
त्या हॉटेलमध्ये आपण खाल्लो होतो तसं आहे का?
लय जोरात ना.
खावा मग आता निवांत, सावकाश घ्या.
हम्म हा
सभी दिला आबा, घ्यायचा का बघा,
खाना तुम्ही आता बघू.
सावकाश घ्या बरं का आबा.
हा दमन खातो
हम्म संपत का मग सगळं ते?
संपवावं लागतंय ना, पैसे द्यायचे.
चपाती मग का आबा?
नग नग आता ही पीस पीस खातो आता.
हम्म
हम्म चपाती नका
घ्या थोडी का भात भात मागू?
नग काहीच नका.
पोट भरलं का?
हा
संपलं का आबा?
जोरात लय भारी.
पोट भरलं का? काय मागवायचं सांगा अजून बघा, नाही तर हा नाही तर रासाला उपाशी आहे.
नाही नाही काय नाही, मला तर काय नाही. हा हा अरे तो झालं पाव पाव किलो म्हणतो ना.
हा <laughs> मग आपण आधी ते हे पण खाल्लं लॉलीपॉप, पुन्हा चिकन फ्राय घेतलं, त्याच्यामुळे जास्त झालं.
हा
आता जाऊन मस्त पैकी पान खाऊ
हम्म
आणि जाऊ गावाकडं.
हा हा
हा हा वा, तुमच्यामुळे मला पण लॉलीपॉप खायला भेटलं बघा आज.
हा मला माहित नव्हतं कसलं म्हणते ते पोरं, म्हणून मी म्हणलो तो, नाहीतर मी कशाला, मला माहिती बी नव्हती.
हा मस्त लागलं पण. हा भूक पण लागलेली होती मस्त पैकी आपला.
लय जोरात. हा
आता जाऊ एक पान मसाला घेऊ मस्त पैकी आणि मग जाऊ गावाकडं.
हा हा हा
वा हो का पान?
हो आयला खूप वेळ गड्या ह्या पानाची त्याच्या आयला. अरे हे तोंडात सुद्धा बसायचं नाही पान. खूप केली त्यांना आता पान देण्याची आणि खाण्याची अवघड आहे.
<laughs>
हो. कमाल आहे.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आबा, आपल्या प्रेक्षकांना तेवढं चॅनल सबस्क्राईब करायला सांगा की.
हा. आ, करा बाबा, हे काय म्हणतोय ते करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम म्हणा आबा आपल्या.
राम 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 राम.